हे रस्ते
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात?
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आजच्या ट्रेकमध्ये, आजच्या ब्लॉगमध्ये भन्नाट असा एक ट्रेक करणार आहोत. आपण आज Tikona किल्ल्यावर गड किल्ले स्वच्छता मोहीम अंतर्गत आज आपण त्या ठिकाणी Tikona किल्ल्याची स्वच्छता करण्यासाठी जाणार आहोत. तर चला आता आपण पुढे जाऊयात.
पाऊस चालू आहे बघा, पाऊस चालू आहे जबरदस्त
हा बघा पाऊस, मावळ तालुक्यामधील पाऊस.
आणि पावसामध्ये मोहीम, स्वच्छता मोहीम.
आता आपण Tikona किल्ल्याकडे जात असताना कामशेतमधून आपण पुणे पुणे मुंबई रोडनी आपण कामशेतमधनं लेफ्ट साईडला वळालो, पवनानगर किंवा काले कॉलनी ह्या रस्त्याला निघालो आणि आता आपण बौरखिंडीजवळ आलेलो आहोत. हे बघा कसला नजारा आहे जबरदस्त,
निसर्गाचा अद्भुत नजारा आहे.
वातावरण पण जबरदस्त का. आता आपण जी बौरखिंड आहे, ह्या बौरखिंडीमध्ये श्री केदारनाथ मंदिर, श्री केदारनाथाचं एक छोटंसं पण सुंदर असं मंदिर आहे. पहा, हा छोटासा घाट आहे पण एकदम सुंदर असा घाट आहे, छोट्या छोट्या वळणांचा आणि हिरवाईने नटलेला. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वृक्ष लागवड आहे किंवा नैसर्गिकरित्या या घाटामध्ये डोंगरावर फार मोठ्या प्रमाणात झाडांची वाढ झालेली आहे.
हा?
जसं आपण आता पवन मावळात प्रवेश करू, पवना डॅमच्या बाजूला जाऊ, तसं पावसाचं प्रमाण वाढत वाढत जाणार.
अरे हम्म. वाहतो जरा.
आता आपण पवना कॉलनी म्हणजेच काले कॉलनी आपण आता सोडलेली आहे आणि आपण आता Tikona किल्ल्याच्या मार्गाला लागलेलो आहोत.
हा आपला तिकोणे किल्ला. आपण घाटामध्ये आपण.
पवना डॅम.
आता आपण Tikona गावात आलो. Tikona गावाच्या कमानीमधनं आपण शिरलो की आपल्याला समोरच Tikona Killa दिसतो. ते तीन आकाराचा जो वरचा डोंगर दिसतोय तीन कोण्याचा, त्याला Tikona, तीन कोण असल्यामुळे Tikona Killa म्हणतात. हे पहा.
चला मित्रांनो, आता आपण आपल्या गाड्या पार्क केल्या आणि आता आपण निघालो. Tikona किल्ल्याची चढाई.
हो सर,
हा असू दे, काय नाही.
ते थांबले, आम्ही तिथूनच आलोय. कुठं तरी कोथूरला.
जावा चालू.
नाही नाही, आता गेल्या महिन्यात करा की मग.
स्टॉल चालू करू.
बघा आपली सगळी गँग आता किल्ले चढायला सुरुवात झाली.
या मोहिमेअंतर्गत
हे बघा कसला आमचा मावळा आहे.
या मोहिमे
रिटायर झालेला माणूस गड किल्ले चढायला प्रत्येक शनिवार रविवारी असतो.
एक नंबर. ही Tikona किल्ल्याची चढाई या ठिकाणी सुरू केलेली आहे.
मित्रांनो, गड किल्ले चढा. गड किल्ले तुम्हाला फक्त
साडेसात वाजलेले या ठिकाणी दिशादर्शक दिलेले.
चढायला शिकवत नाहीत, तर तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी गड किल्ले चढल्याने आरोग्य चांगलं राहतं, स्टॅमिना वाढतो, ऊर्जा मिळते.
चला, जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय.
पवार आहेतच. पहा, तरुण पोरं कमरेवर हात ठेवून कसे चालले. मित्रा, कमरेला हात का काढला? कमरेला हात का काढला? त्यासाठी दर शनिवार रविवारी trekk करा.
Tikona Tikona Killa ट्रेकिंग.
हा, दम लागणार नाही.
हा हृदयाचा व्यायाम आहे.
हृदयाचा व्यायाम आहे.
तुमचं हृदय विशाल होतं याच्यामुळं. मग त्यात अनेक लोक सामावतात. बरोबर आहे का?
कसं होत आहे, कसं वाटतंय सांगा. हा,
छान वाटतंय ना? हया जेव्हा रक्ताचं जास्त रक्त विसरण होतं तेव्हा हृदयाची रुंदी वाढते आणि त्यामुळं अनेक जण त्या सामावू शकतात.
हृदय समावू शकता, मोठं हृदय पाहिजे.
त्यामुळे मोठं हृदय झालं त्यासाठी ट्रेकिंग करा.
ट्रेकिंग करा.
हा.
हा पहा सर्वांग सुंदर असा मावळ पवनाखोर.
पवना धरण परिसर, हे मळवंडी डॅम, ते पवना डॅम.
हा पहा मित्रांनो पवना डॅम.
पुढे पुढे सर, शिंदे सर पुढे.
हा बघा आमचा हर हुन्नरी ग्रुप, फ्रेंड्स ग्रुप तळेगाव दाभाडे. प्रत्येक मोहिमेत, प्रत्येक शिबिरात अग्रेसर असणारा आमचा हा ग्रुप.
हे आमचं घर हे नाही ना.
आज आपला मावळा या गडकिल्ले स्वच्छता मोहिमेमध्ये.
टोपी गेली बारा इकडं
पाटील सर, वाटतंय का रिटायर झाल्यासारखा माणूस? हा,
एवढा तरना बाण माझा रिटायर करतायत. येत आहेत येत आहेत येत आहेत येत आहेत ओके, येत आहेत. पार्लर आले का? ओके, मग तुम्ही टी शर्ट घेऊन आले तिकडून.
आता आम्हाला दिलं माहीतच नाही टी शर्ट वाटप आहे म्हणून.
मिळेल मिळेल मिळेल. नाश्ता जेवण तिथं आहे.
नगर जिल्हा आमची सासरवाडी.
यस, तुमचं गावच पार्लर आहे. पार्लरहून आले लोक राव.
समर्थन अर्थ नाही.
लोकप्रिय आहेत ते. अहो, तुम्ही खासदारकीला आले ना.
Tikona Killa हा समुद्र सपाटीपासून तीन हजार पाचशे फूट उंचीवरचा किल्ला आहे. Tikona किल्ल्यालाच वितंडगड असंही म्हटलं जातं. हा किल्ला सातवाहन कालापासून अस्तित्वात असल्याचे सांगितले जाते. बहमनी, निजामशाही आणि आदिलशाही या सत्तांच्या ताब्यात होता.
Tikona Tikona राजा
सोळाशे सत्तावन्न मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात समाविष्ट केला. पुढे सतराशे एक्कावन्न मध्ये मराठा सरदार नरवीर माधवराव भास्कर यांनी या किल्ल्याचे व्यवस्थापन पाहिले. इंग्रजांनी अठराशे अठरा साली हा किल्ला ताब्यात घेतला.
शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी. आपण किल्ल्याचा एक टप्पा पूर्ण केलाय.
आपल्याला देणार आहे.
आपल्याला घेऊन जायचं बहुतेक.
हा, घेऊन या असं बोल.
पहिल्या दरवाज्यातून आपण आज चाललो. कंटिन्यू पाऊस चालू आहे. हीच खरी पावसाळी trekk ची मजा. मित्रांनो, या ठिकाणी सुरक्षेची काळजी घ्या. कठडं नाहीत ह्या बाजूला आणि खोल दरी अशी लगेच, त्यामुळं काळजी घ्या, काळजीने चाला.
ऍडव्हान्स
पाय घसरणार नाही, गडबड गोंधळ करू नका, याची काळजी घ्या.
जुन्या काळातलं बांधलं केलंय बरं का, हे गडी बिनगडी केले
हे आमचे चिरतरुण देवानंद.
Tikona किल्ल्यावरून पवना धरण, तुंग किल्ला आणि लोणावळ्याचा परिसर ह्याचं आपल्याला अप्रतिम असे दृश्य दिसते. आजही या किल्ल्यावर गुप्त दरवाजे, बुरुज, मंदिर, तलाव आणि बालेकिल्ला पाहायला मिळतो.
दिसतील.
बजरंग बली की.
जय.
जय छत्रपती शिवाजी महाराज जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज.
ही वनस्पती आपल्याला औषधी वनस्पती म्हणून वापर करता येतो. कावीळ अंतिम स्टेपला जरी असली तरी ह्या वनस्पतीचा एक मूठभर पा पाला घ्यायचा, त्याचा काढा करायचा आणि अनुशापोटी प्यायचं पाणी. पाणी पिल्यानंतर मुरमुरे असतात, ते मुरमुरे पटापट खायचे, म्हणजे आपल्याला उलटी होत नाही. कारण अत्यंत तिखट असणारी ही वनस्पती आहे. पोटातले सर्व आजार पूर्ण खात्री या वनस्पतीमध्ये आहे.
जवळ पुढे घे ना एक त्याचा.
एक एक पान
जिभेच्या बाजूला चरचर करतोय. थोडीफार कोणाची कावीळ असेल ना पोटात, ती पण निघाल आता.
पावसाने मित्रांनो आता पूर्ण भिजून गेलंय. केस बघा कशी झालीत. अनेक औषधी वनस्पती या किल्ल्यावर आहेत. अशी विश्रांतीसाठी ठिकाणं आहेत. चहा पाणी मिळतो इथं. माझे ज्यावेळेस अनियमित trekk चालू होते त्यावेळेस एकदा trekk साठी आलतो. ह्याच ठिकाणी आमचे मित्र सगळे वर गेले आणि मी इथं झोपलो होतो. trekk पूर्ण झाला नाही त्यावेळेस माझा.
कधी त्या वेळेला ना थकलं, काय झालं ते?
त्यावेळेला चार एक वर्षापूर्वी थकलो.
हा, तुम्ही इथपर्यंत इथपर्यंत आले होते,
पुढं हा इथून हा इथूनच सरपाते साहेब, माळी साहेब आम्ही बरोबर असतानाच मी त्यावेळेस थकलो होतो.
थांबले होते इथेच, वर ना आले,
इथेच थांबलो होतो.
नाही.
स्टॅमिना कमी होता.
हा, तेव्हा
आणि मला इथं राखण ज्यावेळेस झोपीतनं उठलो अशी चार पाच कुत्री माझ्या शेजारी होते. इतकं घाबरलो, कोणच नाही.
मॅकडॉनल्ड बाबा तसं वाटतंय.
वाड्याच्या औषध.
या साईड ऐकून ऐकून घ्या, फोटो घ्या, व्हिडिओ घ्या.
घेणार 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 घेणार. This is not statue, हे जिवंत व्यक्ती आहेत नांद्रे सर. नाही तर मित्रांनो तुम्हाला वाटायचं स्टॅच्यू बसवलं काय, काय नाही.
पाठीमागे पाठीमागे घ्या, पाठीमागे घेऊन घ्या थोडं. पूर्ण पाय पूर्ण घ्या, पूर्ण घ्या, फोटो घ्या.
त्याचे करून टाकला आव्हान.
मित्रांनो आपल्याला शक्य असल्यास आपण या क्यू आर कोडचा वापर करून श्री शिवदुर्ग संस्थान पुणे यांना आपण देणगी देऊ शकता. शिवदुर्ग संवर्धन संस्था ही गड किल्ल्यांचे संवर्धन, स्वच्छता असे अनेक कार्य हाती घेत असते. शक्य झाल्यास आपण या ठिकाणी मदत करू शकता.
नेहमीप्रमाणे आमचे तरणे बांड ट्रेकर्स वांद्रे सर. बघा मित्रांनो, कसला भारी व्ह्यू आहे हा. या नक्की किल्ल्यावर फिरा, या स्वच्छता करा. हे पहा, फोटो काढू काय?
हा ते का
हा, याच्यापेक्षा आमच्या गावामध्ये याच्यापेक्षा मोठं होतं, खतरनाक होतं ते. गुगल त्याच्यामुळे झालं ती घासून घासून.
हा चुन्याचा घाणा. पूर्वी या घाण्याचा वापर गडकिल्ल्यांचे संवर्धन करण्यासाठी, गडकिल्ले बांधण्यासाठी, डागडुजी करण्यासाठी केला जायचा. आणि या चुन्यामध्ये बांधलेली बांधकामं आजही भक्कम स्थितीमध्ये आहेत. तुम्ही विचार करा, आत्ताची बांधकामं आणि इतिहासकालीन बांधकामं यांच्यामधला फरक.
अरे काढायचे फोटो घे, उभा घे.
मित्रांनो, आता आपण शेवटच्या स्टेपला आलोय, बाले किल्ल्याच्या बाजूला शेवटच्या स्टेप.
हॅलो, ओम नमः शिवाय.
बम बम बोले जय शिवशंकर.
बम बोले.
बोला की.
Tikona.
जय शिवशंकर भोले भोलेनाथ. वित वितंडेश्वर मंदिर, वितंडेश्वर मंदिर, वितंडेश्वर मंदिर.
भोले.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, महाराज, गणपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायलंकार मंडित, शस्त्राशास्त्र प- पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ परत प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय भवानी.
फार मोठ्या प्रमाणात आहे.
रांगडा गाडी कोण लागू दे. सर, ओ डायरेक्ट स्टंट करू नका तुम्ही, स्टंटमॅन डायरेक्ट येऊ ना खाली.
उभा उभा. आम्ही मूळ निवासी नगरचे, पण तळेगावमध्ये राहतो.
चला, मी तुम्हाला उभं नाही, तुम्हाला फार असं फिरवतो गोल गोल.
ए चला आता पटकन जाऊयात, साहेब आले असतील तिथं फोटो काढू आणि निघू आपण.
Tikona Killa उतरताना.
चिर तरुण देवानंद. या ठिकाणी गड किल्ल्यांवर स्वच्छता मोहीम राबवली जाते. गडावर एक प्रकारचं वातावरण निर्मिती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी जय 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 शिवाजी. बघा मित्रांनो, छत्रपतींच्या या ध्वजामध्ये किती ताकद आहे. फक्त ध्वज लावलेत तर ह्या गड किल्ल्यांची किती शोभा वाढली. हे बघा मित्रांनो, ह्या बाजूचं दिसतंय पण ह्या बाजूचं काहीच धुक्यामुळे दिसत तयार नाही. पुढं तर पा जय शिवाजी, जय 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 शिवाजी. हे पहा, आज गड किल्ल्यावर अनेक शिवप्रेमी या ठिकाणी आलेले आहेत.